यंदा श्रावणी सोमवार कधी आणि किती शिवामूठ कोणती? यंदा 5 सोमवार आले आहेत. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024, शिवामूठ तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024, शिवामूठ तीळ. तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024, शिवामूठ हिरवे मूग. चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024, शिवामूठ जवस. पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024, शिवामूठ सातू. प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा झाल्यानंतर त्या दिवसाची शिवामूठ वाहावी. तिसऱ्या सोमवारी नारळी पौर्णिमा आहे. चौथा सोमवारी कृष्ण जन्माष्टमी आहे.